वंचित बहुजन आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आज नान येथे कैलासवासी वसंतरावजी नाईक सभागृह पंचायत समिती कंदार येथे आयोजित केली होती येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी कार्यकर्त्याशी चर्चा करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे उपाध्यक्ष तथा नांदेड जिल्ह्याचे पक्ष निरीक्षक आदरणीय सर्वजीजी बनसोडे साहेब यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला कार्यकर्त्यांचं सा म्हणणं ऐकून घेतलं विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत कार्यकर्त्याचं ज्या काही सूचना पक्षाकडं कार्यकर्त्यांनी मांडल्या आणि एकंदरीत विधानसभेच्या दृष्टीनं आपण काय तयारी करायला पाहिजे याबाबतही या कार्यकर्त्यासोबत त्या ठिकाणी सविस्तर चर्चा झाली पक्ष निरीक्षक म्हणून आदरणीय ॲडव्होकेट सरोजित बनसोडे यांनी कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये काय केलं पाहिजे यावरही त्या ठिकाणी चर्चा झाली मतदारसंघातून सर्कल वाईज कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते त्यांनी सर्व आवाल या विधानसभा मतदारसंघाचा घेतलेला आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये पक्षाची जी काही संघटनात्मक बांधणी आहे याबाबत या त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे एकोणीस तारखेला नांदेडला येणार ना आहेत त्याबाबतही ते कार्यकर्त्यांना त्यांनी संवाद साधलेला आहे आजच्या या बैठकीला आपण सर्वजण आला त्याबद्दल जिल्हा अध्यक्ष म्हणून आपले आभार मानतो आणि थांबतो नमस्कार आज कंदार या ठिकाणी कंधार आणि लोहा या दोन्ही तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची समर्थक आणि कार्यकर्त्यांची बैठक आज या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती या बैठकीचा हेतू हा पक्षाची संघटनात्मक बांधणी मजबूत करणे आणि आगामी विधानसभेच्या निवडणुकीची जय्यत तयारी करणे या दोन हेतूने वंचित बहुजन आघाडीनं आज ही बैठक आयोजित केली होती आपल्या सर्वांना माहिती आहे की मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये ताकदीनं उभे झालेले काही मतदारसंघ आहेत त्यापैकी दुसऱ्या क्रमांकाची मतं घेणारा लोहा कंदार हा वंचित बहुजन आघाडीचा एक महाराष्ट्रातला दखलपात्र आणि शक्तिशाली मतदारसंघ आहे मागच्या निवडणुकीचे उमेदवार आमचे शिवाभाऊ नरंगले यांच्या नेतृत्वामध्ये वंचित बहुजन आघाडी इथं दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती आणि गेल्या पाच वर्षापासून ते पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा सातत्यानं श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ते काम करत आहेत यासोबत या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या स्तरावर उमेदवार आणि उमेदवाराची चाचपणी अनेक लोकांनी बाळासाहेब आंबेडकरांशी संपर्क जरी केलेला असला तरी या संदर्भात आदरणीय बाळासाहेब आंबेडकर येत्या काही दिवसामध्ये दे। जिल्हाध्यक्षांशी पक्षाच्या वरिष्ठांशी बोलून आपली आगामी रणनीती आणि पक्षाची वाटचाल ठरवतील मी या आजच्या बैठकीच्या माध्यमातून आमचा एवढंच आपल्या सगळ्या प्रसिद्ध वर्तमानपत्राच्या माध्यमातून युट्यूबच्या माध्यमातून आमची विनंती असणार आहे वंचित बहुजन आघाडीच्या ज्या भूमिका असतात वंचित बहुजन आघाडीचे जे एजेंडे असतात आंदोलन असतात हे जनमानसापर्यंत पोहोचवण्याच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला मीडियाच्या माध्यमातून सहकार्य मिळावं हा मतदारसंघ वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीनं पूर्व अनुभव पूर्वीची ताकद या सगळ्या प्रक्रिया युटिलाइज करून वंचित बहुजन आघाडी लोहा आणि कंदार मतदारसंघामध्ये एक शक्तिशाली पक्ष म्हणून उदयाला येईल आणि मागच्या निवडणुकीपेक्षाही चांगलं मताधिक्य घेऊन वंचित बहुजन आघाडी या मतदारसंघात विजयी होईल अशा प्रकारचं काम या मतदारसंघामध्ये आम्ही करत आहोत आमचे संघटनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून शिवाभाऊ नरंगले हे मागच्या पाच वर्षामध्ये सातत्याने या दोन्ही तालुक्यामध्ये जनसंपर्कामध्ये आहेत मी या ठिकाणी एवढंच आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की येत्या एकोणीस तारखेला नांदेडमध्ये आमच्या जबाबदार पदाधिकाऱ्यांच्या सोबत बाळासाहेब आंबेडकर संवाद साधणार आहेत आणि आमच्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या स्ट्रॅटजीमध्ये राजकारणामध्ये ज्या काही आम्हाला त्रुटी जाणवली असतील त्या सगळ्या त्रुटी या तीन महिन्यामध्ये आम्ही शंभर टक्के भरून काढणार आणि कुठलंही किंतू परंतुला जागा आम्ही सोडणार नाहीत आणि वंचित बहुजन आघाडीला या महाराष्ट्रामध्ये एक प्रमुख राजकीय ताकद बनवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे लाखो कार्यकर्ते मैदानात आहेत आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे की आमच्या पक्षाला भाड्याचे कार्यकर्ते आणावे लागत नाहीत आमच्या कार्यकर्त्यांना पाकिट द्यावे लागत नाहीत आमच्या कार्यकर्त्यांना कुठल्या प्रकारचं दारू मटण दारूचं जुगाड करावं लागत नाही म्हणून आमच्या जवळ लाखो कार्यकर्त्यांचा निस्वार्थी कार्यकर्त्यांचा आणि तन मन धन अर्पित करणारे जिद्दीला पेटलेल्या लाखो कार्यकर्त्यांची फौज ही फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीकडे आहे इतर पक्षाचा कार्यकर्ता त्याच्या हातात पाकिट दिल्याशिवाय घरातला बाहेर पडत नाही हे पत्रकार म्हणून आपल्या सगळ्यांना याची जाणीव आहे म्हणून आमची जी शक्ती आहे ते आमचे निस्वार्थ आणि जिद्दीनं विचारानं पेटलेले लाखो कार्यकर्ते हे वंचित बहुजन आघाडीची शक्ती आहे त्यामुळे आम्हाला त्या कार्यकर्त्यांच्या बरावर लाखो जनतेच्या मनामध्ये बाळासाहेब आंबेडकरांबद्दल अत्यंत आदराचं विश्वासाचं आणि प्रेमाचं स्थान आहे या महाराष्ट्रातला एकही असा समूह नाही आहे ज्या समूहामधून बाळासाहेब आंबेडकरांना पाठबळ नाही कुठं कमी असेल कुठे जास्त असेल पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक समूह हा आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांना आपला नेता मानतो त्यांच्या राजकारणावर विश्वास ठेवतो या प्रक्रियेला आणखी गती आणि मजबूती देण्यासाठी येत्या मुंबईच्या चैत्यभूमीवरून कोल्हापूर पुणे मार्गे औरंगाबाद अशी ओबीसी आणि एकूणच आरक्षण बचाव ही एक मोठी मोहीम श्रद्धे नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात आम्ही येत्या पंचवीस जुलै पासून सुरू करत आहोत यामध्ये मराठा ओबीसी आरक्षणाचा वाद असेल रिझर्वेशन इन प्रमोशनचा वाद असेल प्रायव्हेट सेक्टरमध्ये रिझर्वेशन मिळालं पाहिजे ही भूमिका असेल या अशा आरक्षणाचं राजकारण करणारं काँग्रेस भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी यांनी आरक्षणाचा फुटबॉल केलेला आहे यांनी आरक्षण कुठल्याही प्रकारचं लागू केलेलं नाही यांनी आरक्षणाच्या नावाखाली फक्त राजकारण करत आहेत तो हे राजकारण यांचं या निवडणुकीत आम्ही मुडीत काढणार आणि आरक्षणावर स्पष्ट एकदम क्लिअर भूमिका घेणारे नेते हे बाळासाहेब आंबेडकर आहेत त्यांनी आरक्षणाच्या बाबतीतला आपला अजेंडा मागच्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये सुद्धा आम्ही मांडलेला आहे कोणताही पक्ष रिटर्न डॉक्युमेंट्स रिटर्न फाइलिंग करायला तयार नाही आहे की आमचा आरक्षणावर हा स्टँड आहे आमचा ओबीसी आरक्षणावर हा भूमिका आहे आमची मराठा आरक्षणावर ही भूमिका आहे आमची रिझर्वेशन इन प्रमोशनवर ही भूमिका आहे आमची एस सी मधल्या एबीसीडीवर आमची भूमिका आहे कुठलीही स्टँड क्लिअर नाहीये टोलवा टोलवी करणाऱ्या बदमाशांच्या टोळ्या गेल्या सत्तर वर्षापासून आरक्षणाच्या नावाखाली देशाला बर्बाद करणारी काँग्रेस भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी हे अत्यंत बदमाश आणि चालक राजकीय पक्ष आहेत ते कोणत्याही आरक्षणावर स्पष्ट भूमिका घेणार नाहीत मी या आपन, है। है पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पत्रकारांना विनंती करतोय की या सगळ्या बदमाशांचे नकाब आपण आमच्या भूमिका जनतेपर्यंत पोहोचवा आणि हे नकाब फाडा आपल्या बाजूच्याच पेवा नावाच्या हदगाव तालुक्यामध्ये एका भूई समाजाच्या माणसाची डोक्यात रॉड घालून आत्ता तेरा तारखेला खून करण्यात आलेला आहे हा त्याच आरक्षणाच्या वादातला झालेला खून आहे त्याची पत्रकार परिषद मी आता चार वाजता नांदेडमध्ये करतोय ही आरक्षणाच्या नावाखाली निष्पाप लोकांचे खुना आणि मुर्दे पडण्याचं सत्र महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे हे आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत धोकादायक आहे याची आपण सगळ्यांनी गांभीर्यानं दखल घेऊन आमची भूमिका जनतेपर्यंत पोहोचवावी धन्यवाद